नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आलेली आहे की जर काय तुमच्याकडं फार्मर I D card नसेल तर शेतकऱ्याला पी एम किसान सन्मान निधी हे हप्ता मिळणार नाही. तर हे कार्ड कसे काढायचे, याचा काय लाभ आहे, सर्व माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या या चॅनलमध्ये एंडपर्यंत बनून राहा. तर बघा, शेतकरी ओळखपत्र तरच मिळणार योजनेचा लाभ, असे काढा ऑनलाईन. तर ऑनलाईन कसे काढायचे तेही आपण सांगणार आहे. चला तर मग बघूया. फार्मर I D card वाटपास सुरुवात, अन्यथा मिळणार नाही मोफत सुविधा. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी राबविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये ते तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. आता या योजनेत नवीन नियम लागू करण्यात आलेले आहे. त्यामध्ये शेतकरी ओळख क्रमांक आणि कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार लिंकिंग अनिवार्य करण्यात आलेले आहे. म्हणजे की बघा, जर काय तुम्ही फार्मर I डीचा क्रमांक जर काढला नाही तर तुम्हाला जे काय वर्षाचे बारा महिन्याचे सहा हजार रुपये पी एम किसान सन्मान निधीचे मिळतात ते मिळणार नाही. तर लवकरात लवकर हे फार्मर I D card काढून घ्यावे. सर्व कुटुंबांचे आधार लिंकही करून घ्यावे, अन्यथा सहा हजार रुपये प्रति वर्षाचे तुम्हाला मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारने ॲग्रीटॅग योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विशेष ओळख क्रमांक देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या नवीन व्यवस्थेमुळे योजनेचा लाभ केवळ खऱ्या शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचेल याची खात्री केली जाईल. शेतकऱ्यांना त्यांच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन हा विशेष ओळख क्रमांक मिळावा. तर बघा, शेतकऱ्यांना जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन हा आपला फार्मर I D क्रमांक मिळवायचा आहे. पुढील हप्त्यासाठी नवीन नियम. एकोणवीसव्या हप्त्यासाठी जो चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित होणार आहे. तर बघा, जे काय पुढील शेतकऱ्याचा हप्ता आहे पी एम किसान सन्मान निधी, तर हे चोवीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान पी एम मोदी वितरित करणार आहेत. शेतकरी ओळख क्रमांकाची अट लागू राहणार नाही, मात्र विसाव्या हप्त्यापासून हा ओळख क्रमांक अनिवार्य असेल. तर बघा, जे काय आता हप्ता मिळणार आहे चोवीस फेब्रुवारीला, तर हा हप्ता मिळवण्या मिळाला सर्वांना मिळणार आहे. परंतु जो विसावा हप्ता आहे हा हप्ता मिळण्यासाठी फार्मर I D क्रमांक हा लागतोच, अन्यथा हप्ता हे मिळू शकणार नाही. विशेष म्हणजे नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काही अतिरिक्त नियम लागू करण्यात आले आहेत. तर बघा, नियम नंबर वन, पती पत्नी दोघांची आधार नोंदणी अनिवार्य आहे. जर बघा, पती पत्नी दोघांची आधार नोंदणी नसेल तर हा विसावा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. एकोणवीसवा आता जे आहे मिळेल ते तर मिळेल, पण पुढील हप्ता मिळणार नाही. अठरा वर्षांखालील कुटुंबातील सर्व सदस्यांची आधार नोंदणी आवश्यक करणे. या नियमांचे पालन न केल्यास लाभार्थी योजनेसाठी अपात्र ठरेल, याची सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. सध्याची स्थिती. महाराष्ट्रातील पी एम किसान योजनेची सद्यस्थिती पाहता एकूण पात्र लाभार्थी शहाण्णव लाख सदुसष्ट हजार, जमीन नोंदणीसह लाभार्थी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार, जमीन नोंदणी अद्ययावत नसलेले शेतकरी अठ्ठ्याहत्तर हजार, ई के वाय सी पूर्ण केलेले शेतकरी पंच्याण्णव लाख सोळा हजार, ई के वाय सी बाकी असलेले शेतकरी एक लाख एकोणनव्वद हजार आहेत. बँक खाते आधार लिंकिंग. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी बँक खात्याचे आधारशी लिंकिंग महत्त्वाचे आहे. तरच तुम्हाला पुढील हप्ता विसावा दोन हजार रुपये पी एम किसान सन्मान निधीचे पैसे हे मिळणार आहेत. जर काय तुम्ही या योजनेचे आधारशी लिंकिंग केले नाही तर हा हप्ता मिळणार नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना देखील पी एम साहेबांनी म्हणजे नरेंद्र मोदीजी साहेबांनी दिलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांचे ई के वाय सी अद्याप पूर्ण झालेले नाही त्यांनी तात्काळ पूर्ण करावे. बँक खात्याचे आधार लिंकिंग करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवीन शेतकरी ओळख क्रमांक मिळवण्यासाठी सी एस सी केंद्राला भेट द्यावी. तर बघा, तुमच्या जवळचे जे सी एस सी केंद्र आहे येथे तुम्हाला farmer I D, farmer card हे तुम्हाला मिळून जाईल. कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार क्रमांक अद्ययावत असावे. तर बघा, फार्मर I D जर तुम्ही जर नाही काढली शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला हे विसावा हप्ता मिळणार नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे टप्पे.
प्रथम नोंदणी सी एस सी केंद्रात जाऊन प्राथमिक नोंदणी करावी. आधार लिंकिंग कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार जोडणे, बँक खाते जोडणे, आधार बँक खाते लिंक करणे. तर आधारला जे काय आहे बँक खाते हे लिंक करावे लागेल. ई के वाय सी वार्षिक ई के वाय सी अद्ययावत करणे, जी काय वार्षिक ई के वाय सी असते बँक खात्याची ती आपण करून घ्यावी. शेतकरी ओळख क्रमांक, नवीन ओळख क्रमांक मिळवणे, शेतकऱ्याचा नवीन फार्मर I डीचा क्रमांक हे मिळावा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील हे नवीन बदल योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांनी या नवीन नियमांचे पालन करून योजनेचा लाभ घ्यावा. योग्य कागदपत्रे आणि माहिती अद्ययावत ठेवल्यास योजनेचा लाभ निर्विघ्नपणे मिळू शकतो. बघा तर मग शेतकरी बंधूंनो की जे काय पुढील विसावा हप्ता आहे, जर तुम्ही फार्मर I D card नाही काढले तर तुम्हाला हा हप्ता मिळू शकत नाही. हा नियम दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून हा नियम लागू होणार आहे. तर ज्यांनी काही फार्मर I D card काढलेले नाही तर अशा शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे.